फुगली बापरे, कोण पाहुणे येतात आज काय माहिती. भाकरी लय फुगली हो का. टम भाकरी दोन दिवस झालं रात्री भाकरीच केल्या नाहीत आम्ही, त्यामुळे जेवणाच हिडच नाही. रात्री नुसता भात केलेला आणि आज सकाळी बी भाकरी केल्या नाहीत. रात्री काल परवा दिवशी भाकरी खाल्लेली. तर चपात्या होत्या, चपाती केल्या, भाकरी दोन दिवस झालं भाकरी नाही. आणि आज आज पण सकाळी नाही. तर आज मस्तपैकी सकाळची हो हे केलं होतं. हे बघा छान अशी सॉफ्ट अजून मऊ येतं. इडली आणि सांबर केलं तर सकाळी एकदम सॉफ्ट. म्हातारी माणसं खात्याना तेव्हा एवढ्या शिल्लक राहिल्यात अजून. तर म्हणलं आता जाऊ दे, दिवसभर इडली आणि सांबरण भातन काय नॉन बायनून खाणं चालले. आता तरी छान गरमागरम असं मस्त भाकरी खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. किती बी तुम्ही इडली खा, सांबर खा, काय नका नाश्ता खा. आणि भेळी ह्यान खाल्ली आज सुट्टी रविवार संडे स्पेशल. तर संडे स्पेशल बघा छान अशी भाजी केली, बाजरीच्या भाकरी आणि छान अशी चिकनची भाजी केली आहे पहा. तर कोण म्हणतं चिकन खात, चिकन चांगलं शिजवून धुवून स्वच्छ घ्यायचं, काय होत नाही. चांगलं शिजवून खाल्ल्यानंतर काय होत नाही, सगळं त्यातले मरून जात आहे. तर खाऊ नका म्हणतात चिकनला रोग आलाय रोग आला. सगळ्या दुनियात खात्यात, हॉटेलांमध्ये ह्याच्यामध्ये सग फुल चाललेले. शिजून घेतल्यावर काही त्यात राहत नाही, जंतू सगळं मरून जात्यात. त्याच्यामुळं चांगल्या भाज्याही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, प्रत्येक गोष्ट आणि धुवून घ्यायची आणि चांगली शिजवायची. भाकरी बघा ही अशी खरपूस भाजून घेते. काढलेला महिला दिनानिमित्त. आता नानकेट बनवायच्यात मला आज घरी, स्पेशलिस्ट बेकरीसारखे नानकेट बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हिरवीन तुम्हाला आज नाही आला तरी उद्या येईल. त्याला काय काय लागतं ते थोडीशी भाकरी करपली, खरपूस भाजाय गेली. गॅस आता संपायला आलाय, त्यामुळे असा संपत आल्यानंतर गॅस असा लाल चालतो. असं पाणी लावायचं भाकरीला. छान झाली भाकरी फुलती. तर अशा छान पटापटा भाकरी करून घेते. तर असा रविवार स्पेशल बेत आहे आपला झटकीपट. तर असू द्या, जास्त काही मोठा व्हिडिओ करत नाही. आवडल्यास करा लाईक. बाय सगळ्यांना.